खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषदेचा बबुल वाजल्याने आज प्रचाराची धामधुमी मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद आत्करगावच्या उमेदवार श्रद्धाताई साखरे व खानावगणचे उमेदवार भूषणजी पाटील यांचं प्रचाराची सुरुवात सोहाळी गावातील हनुमान बजरंगबलीच्या मंदिरामध्ये दर्शन घेत सोहाळी गावापासून प्रचाराला काल सुरुवात करण्यात आली. यावेळी त्यांनी नारंगी, तोंडली, चिलठण, गोठिवली, खरिवली अशा या विभागामध्ये आपल्या उमेदवाराचा प्रचार करण्यात आलं व परिवर्तन महाविकास आघाडीचे सर्व नेते या प्रचारार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व नागरिकांच्या स्तरातून त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागतही आरती करण्यात आली. याचं विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
ताईबद्दल सांगू तेवढं तो कमीच आहे, कमीच पडेल. कारण आज त्यांनी आज कोरोनापासून आज त्या गावाचा विकास केला, गावाच्यासाठी, आदिवासींसाठी. आज तो काय त्याच्याकडे काय हे नसताना आज त्यांनी आज सगळ्यांच्यासाठी कामं केली. आणि आम्ही आज उन्हातान्हात का फिरतो, आज आमच्यासाठी त्यांनी चांगलं केलेलं आहे. आज आमच्या गावातल्या लोकांसाठी सगळ्यांसाठी केलेलं आहे. आज अडचणी, आज आमच्या गावामध्ये पाण्याचा हे सोय नव्हती, पाण्याचा साठी त्यांनी हे केलं, टाक्या बसवल्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या साईडला. आदिवासी वाड्यामध्ये सगळा देवळाचं काम केलं. म्हणून त्यांना आम्हाला त्यांना त्यांना आणि आम्हाला श्रद्धा ताईंना दोघांना आज निवडून देणार द्यायचंच आहे. आज आमच्या ह्या बायका झटतात त्या कशासाठी, त्यांनी पण आमच्यासाठी सगळ्यांसाठी केलेलं आहे. म्हणून आज सगळी त्यांच्यासाठी उभं राहायचं ठरवलं आमच्या आज सगळ्या सगळ्या बायकांनी ठरवलं. आज आपल्यासाठी त्यांनी चिकार केला, आपण पण त्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. बस.
आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार भूषणभाई पाटील आणि श्रद्धाताई साखरे यांच्या प्रचारार्थ आज प्रचंड असा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. त्यांना या विभागातून भरघोस असा पाठिंबा मिळत आहे. तरी आमच्या गावातून आम्ही त्यांना जास्तीत जास्त लीड देऊन नारंगी केंद्रावर एक नंबरला ठेवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. आमच्या साथीला आमचे नेते बंधू असतील किंवा आमच्या लताताई पवार असतील, यांच्या सर्वांच्या सहकार्याने नारंगीत आमचे भानुदास देशमुख तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे सगळे पदाधिकारी आहेत त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही भूषणभाई आणि श्रद्धाताई यांना एक नंबरला ठेवण्याचा प्रयत्न करू.
आत्कारगाव जिल्हा परिषदमधून श्रद्धा अंकित साखरे व खाणाव पंचायत समितीमधून भूषण सूर्यकांत पाटील हे आमचे दोन उमेदवार आहोत. आम्ही सध्या आता नारंगी आदिवासी वाडी आहोत. आदिवासी वाडीमध्ये आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे आणि हे दोन्ही उमेदवार 100% निवडून येतील, कारण तरुण आहेत आणि सगळ्यांसाठी काम करणारे आहेत.
त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी भक्कम उभा आहे आणि त्यांना संपूर्ण गावातून जास्तीत जास्त बहुमत मिळेल असे दिसून येते आजपर्यंत आणि गावातून जास्तीत जास्त लीड ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच राहील हे आम्ही आता इथं सगळ्यांच्या संमतीने आश्वासन देतो तुम्हाला.
दादा, भूषण भाई असेल, श्रद्धा असेल,
अंकित दादा असतील, त्यांना तुम्ही कधीही रात्री परात्री कधीही कॉल करा, कुठलाही संकट येऊ द्या तुमच्यावर, त्यांना एक कॉल केला तर ते तिथे अवेलेबल नसतील तर कोणाला तरी तिथे पाठवतील, ते स्वतः असतील तर कुठल्याही गोष्टीत असू दे, ज्याचं खाजगी काम असू दे, कंपनीतलं काम असू दे, अंकित दादा, भूषण भाई हे तिथं तत्पर असतात. आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका प्रमुख ह्यांनी आम्हाला जसे आदेश दिलेले आहेत आणि नितीन दादांनी जसे आदेश दिलेले आहेत तसा आमचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा संपूर्ण एक मताने बहुमताने जास्तीत जास्त इथं विजय मिळवून देईल आणि चांगली चांगली लीड इथे भेटेल.
तालुक्यामध्ये परिवर्तन विकास आघाडी अस्तित्वात आली त्यावेळेला सगळ्यात प्रथम या आत्कारगाव जिल्हा परिषद विभागामध्ये जर राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते यांचं सगळ्यात पहिलं मनोमिलन झालं आणि ते मनोमिलन हाच खरा विजयाचा पाया आहे. कारण जोपर्यंत कार्यकर्त्याची मनं जुळली जात नाही तोपर्यंत आपण विजयापर्यंत पोहोचू शकत नाही. तर आजची परिस्थिती या विभागामध्ये म्हणजे आम्हाला, मी तर आज पहिल्यांदाच या प्रचारामध्ये सामील झालो. मला तालुक्यामध्ये सगळीकडे जावं लागतं, माझ्या विभागामध्ये जिल्हा परिषदचा उमेदवार असल्यामुळे मला तिथेच काम करावं लागतं. पण ते आज सोडून मी आज या विभागामध्ये आलो, कारण मला भूषण आणि अंकित शेटचे फोन आले होते दोघांचे की तुम्ही एक दिवस तरी प्रचाराला या. तर मला प्रचाराला यायची गरज नाही, कारण कार्यकर्ते आमचे सगळे सक्रिय आहेत. मला कोणालाही सांगायची गरज लागली नाही की आपल्याला कशा पद्धतीने काम करायचं आहे. कारण जो तो ह्या तिन्ही उमेदवाराचं जर पाहिलं, जर खाली अजित असेल, त्यांची पत्नी असेल देवयानी, आणि वरती अंकित आणि भूषण, हे तिन्ही कार्यकर्ते एवढे सक्षम आणि तत्पर आहेत की त्यांना सांगायची गरज लागत नाही की बाबा कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे किंवा कार्यकर्त्यांपर्यंत कसं पोहोचायचं आहे. म्हणजे इतके तत्पर उमेदवार मिळाल्यामुळं आम्ही आज या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे कार्यकर्ते त्यांच्या या कार्यप्रणालीवर खुश होऊन आज चांगल्या प्रकारे त्यांच्या खांद्याला खांदा लावून या विभागात काम करतात आणि नक्कीच या विभागामध्ये तिन्ही उमेदवार भरघोस मतं निवडून येतील अशी मला या सगळ्यांच्याकडून अपेक्षा आहे.
विरोधकांकडे
आदेशाचं पालन करतो. आदेशाचं पालन हे जे बोलतात की बाबा ते नाराज आहेत किंवा त्यांना काम करायचं नाहीये, हे डुप्लिकेट आहेत. म्हणजे ज्याला खऱ्या अर्थानं पक्षाची भूमिका कळली, ज्याला खऱ्या अर्थानं मातोश्रीचा आदेश कळला, तो मूळ निष्ठावंत शिवसैनिक हा आदेशाचं पालन परिवर्तन विकास आघाडीच्या बरोबरच राहून काम करणार आहे. त्याला कोणी विरोधक बोलतात म्हणजे दिशाभूल करणं त्यांचं काम आहे. आम्हाला काय कोणाची दिशाभूल करायची नाहीये. आमच्या कार्यकर्त्यावर विश्वास आहे, कारण मला कुठल्याही कार्यकर्त्याला फोन करायची वेळ आली नाही की बाबा रे काय करतोयस, काम करतोयस की नाही, त्याला सांगायचीच गरज लागली नाही. त्याच्यामुळं माझ्यावरून मी बाकी कार्यकर्त्यांचं सांगू शकतो की कोणी किती बोललं तरी ह्या विभागामध्ये आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा नेटानेच काम करतोय आणि तो ह्या तिन्ही उमेदवारांना मत निवडून आणण्यासाठी सक्षम आहे.